दोन हजार एकोणीसचं ते वर्ष होतं. सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग करण्यासाठी एमआयएम आणि वंचित हे दोन्ही पक्ष एकत्र आले आणि दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक पार पडली. या निवडणुकीत वंचितच्या प्रत्येक उमेदवाराला एक लाखापेक्षा जास्त मतं दहा ते बारा ठिकाणी मिळाली. तर संभाजीनगरमधून खासदारकीसाठी उभ्या राहिलेल्या जलील यांना संसदेत जाण्याची संधी मिळाली. दोन्ही पक्षाच्या उमेदवारांनी काँग्रेस, राष्ट्रवादीसारख्या पक्षाला घाम फोडला होता आणि भाजपला परिणामी याचा फायदा झाला होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मात्र जागा वाटपावरून वंचित आणि एमआयएमचं वाजलं आणि ही होती तेव्हाच तुटली. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी नेमकं काय होतं? वंचित आणि एमआयएम परत एकत्र येईल का, असा सवाल विचारला जात असताना वंचितनं ठाकरेंसोबत युती करत ही शक्यता संपुष्टात आणली. दोन्ही पक्ष आता स्वतंत्र लढतील हे फिक्स झालं. वंचितचं देखील मवियासोबतची युती तुटली आणि वंचितनं एकला चलोरेचा नारा दिला. काही ठिकाणी काँग्रेसला पाठिंबा देण्याची तयारी देखील वंचितनं दाखवली बरं का. यामध्ये वंचितसाठी महत्त्वाचा ठरणाऱ्या अकोला लोकसभा मतदारसंघातून आपली ताकद पुन्हा आजमावण्यासाठी यंदा देखील प्रकाश आंबेडकर अकोल्यातून मैदानात उतरलेत. दुसरीकडे सगळ्या पक्षाच्या जागा डिक्लेअर झाल्यानंतर आम्ही आमचे उमेदवार जाहीर करू असं एमआयएमनं सांगितलं होतं आणि आता संभाजीनगरमधल्या प्रचारादरम्यान दोन जागेचा सस्पेन्स एमआयएमनं संपवलाय. त्यातील पहिली जागा आहे ती म्हणजे अकोलाची. आता या ठिकाणी विषय असा झाला होता की वंचितनं काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिल्यामुळं अकोल्यात प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात काँग्रेसला आपला उमेदवार देणार नाही अशी अटकळ होती. मात्र काँग्रेसने अकोल्यातून डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी दिली आणि ही अटकळ मोडीत निघाली. तर भाजपकडून संजय धोत्रे यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना उमेदवारी देण्यात आली. पण आता या जागी खरा ट्विस्ट आलाय, कारण अकोल्यामध्ये एमआयएम पक्ष वंचितचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा देणार असल्याचं जाहीर केलं. जरी आता आमची वंचित बरोबर युती नसेल तरी दलित आणि वंचित समाजाचं नेतृत्व असावं हे आमचं मत आहे आणि म्हणून अकोल्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी प्रकाश आंबेडकरांना विजयी करण्यासाठी प्रयत्न करावेत, असं वक्तव्य ओवैसी यांनी संभाजीनगरच्या प्रचार सभेमध्ये केले. त्यामुळे अकोल्यात आता एमआयएम आणि वंचित पुन्हा एकत्र आल्याने अकोल्याची लढाई आता इंटरेस्टिंग झाली. आता यामुळे काय बदलेल तर सांगते. तसं अकोला हा आंबेडकरांचा बालेकिल्ला मानला जातो. दोन हजार एकोणीसला जरी आंबेडकरांना ही निवडणूक जिंकता आली नसली तरी चांगली मतं मिळाली होती. आता बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे मतदारांचा कौल कोणाला असेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. अकोल्याच्या जातीय समीकरणाबद्दल बोलायला गेल्यास या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकावर मुस्लिमांची लोकसंख्या दिसून येते. एकवीस पॉईंट बत्तीस टक्के इतकी लोकसंख्या मुस्लिमांची अकोल्यात आहे. अनुसूचित जातीचं प्रमाण एकोणीस पॉईंट आठ टक्के आहे तर अनुसूचित जमातीचं तीन पॉईंट सहा टक्के आहे. त्यामुळे दलित आणि मुस्लिम मतं एकत्र आल्यास या ठिकाणी काँग्रेस आणि भाजप दोघांनाही धोका निर्माण होऊ शकतो.
ही एमआयएमची खेळी या ठिकाणी मतविभाजनाचं काम तर करेलच, पण परिणामी आंबेडकरांच्या जिंकण्याच्या शक्यता आता दाट होत आहेत. आता अकोल्यात हे दोघे एकत्र आले असले तरी पुण्यात मात्र एमआयएमनं वेगळीच खेळी खेळली आहे. आतापर्यंत सगळ्यांना पुण्यात तिरंगी लढत होणार असंच वाटत होतं, मात्र आता पुण्याची लढत चौरंगी होणार आहे, कारण एमआयएमने पुण्यातील आपला उमेदवार घोषित केलाय. नुकताच छत्रपती संभाजीनगरमध्ये जलील यांच्या प्रचारासाठी आलेल्या ओवैसींनी प्रचार सभेतच आंबेडकरांना अकोल्यात पाठिंबा देण्याचं जाहीर केलं. याशिवाय पुण्यात एमआयएमचा उमेदवार अनिस सुंडके असतील असं देखील जाहीर केले. त्यामुळे आता पुण्यात मुरलीधर मोहोळ विरुद्ध धंगेकर विरुद्ध मोरे विरुद्ध अनिस सुंडके ही महत्वाची लढत असणार आहे. अनिस सुंडके यांच्याबद्दल बोलायला झाल्यास अनिस सुंडके हे माजी नगरसेवक, माजी स्थायी समिती अध्यक्ष आहेत. त्यांचे लहान बंधू रईस सुंडके माजी नगरसेवक, तर अनिस सुंडके यांच्या पत्नी हमीदा सुंडके पुणे मनपा दोन हजार सतराच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडून आल्या होत्या. आपल्या उमेदवारीबद्दल बोलताना सुंडके म्हणाले, गेल्या पंचवीस वर्षापासून मी पुण्यातील राजकारणात सक्रिय आहे. पुण्यातील अनेक प्रश्नांना मार्गी लावण्याचं काम मी केलं. गेल्या अनेक निवडणुकीत मी काँग्रेस पक्षाचा व नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर काम केले. सुंडकेंनी अगदी काही दिवसापूर्वीच एमआयएम पक्षात प्रवेश केला. त्यापूर्वी ते अजित पवार गटात होते. एवढंच नव्हे तर त्यांनी आढळरावांच्या प्रचारात सहभाग देखील नोंदवला होता. सुंडकेंच्या उमेदवारीमुळे वंचित आणि धंगेकरांना या ठिकाणी धक्का बसू शकतो असा अंदाज आहे आणि पर्यायाने या ठिकाणी भाजपला फायदा होऊ शकतो असं देखील सांगितलं जाते. वंचितची मुस्लिम मतं या ठिकाणी वळतील असं सांगितलं जाते. शिवाय मुस्लिम जातीची जी मतं रवींद्र धंगेकरांना मिळतील आणि त्यांचा आकडा वाढेल असं बोललं जात होतं. मात्र आता अनिस सुंडके हे मैदानात उतरल्याने मुस्लिम मतांचं विभाजन होऊ शकतं आणि त्याचा फटका रवींद्र धंगेकरांना बसू शकतो असं देखील सांगण्यात येते. त्यामुळे पुण्यात कोण कोणाची मतं खाणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, पुणे आणि अकोला या दोन्ही ठिकाणी एमआयएमने खेळलेला डाव कोणाचा गेम करेल, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.